ठीक आहे. यावेळी आपल्यासोबत आहे महाकवी कालीदास ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादितचे अध्यक्ष आपण अनिल कोल्हे सर आहे.
नमस्कार सर,
सर, सर्वात पहिले तर आमच्या चॅनलतर्फे आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, ही जी आपली जी संस्था जी आहे शेतकऱ्यांसाठी आणि कष्टकऱ्यांसाठी हे चांगली संस्था आहे एक प्रकारे, त्यांच्या मदतीसाठी आणि आर्थिक उलाढालसाठी पण ही चांगली संस्था आहे आपली. तर कशा प्रकारची जी संस्था आहे प्रगती शिखरावर अग्रसर आहे, काय याचे त्या संस्थेचे आपल्या संस्थेचे वैशिष्ट्य आहे त्याबद्दल सांगा.
सर, ॲक्च्युली ही जी संस्था आहे ही माझी तिसरी संस्था.
बरोबर.
याच्या अगोदर मी पंचवीस वर्षाच्या असताना संजीवनी सहकारी पतसंस्था नावाची एक पतपेढी काचुरवाही या गावामध्ये, छोट्याशा गावामध्ये स्थापन केली होती. आणि त्यानंतर मग तिची एक शाखा आपण रामटेकला केली आणि त्याच्यानंतर मग आमचं त्या संस्थेमध्ये आमचं काही डिस्प्यूट झाल्यामुळे मग आम्हाला ती संस्था सोडावी लागली. आणि त्याच्यानंतर मग ही महाकवी कालीदास सहकारी पतसंस्था जी आहे ही पतसंस्था मी ओव्हरटेक केली. ॲक्च्युली ही पतसंस्था डुबलेली होती, सुपरसीड झालेली होती जवळपास, आणि हिचे जे व्यवहार होते एका वर्षाचे हे अठरा हजार रुपयाचे होते. पंधरा वर्षाच्या अगोदरची ही गोष्ट आहे. आणि अठरा वर्षाच्या अगोदर ही संस्था मी हातामध्ये घेतली आणि ही संस्था हातात घेतल्यानंतर हिला जेव्हा मी पहिल्यांदा मीटिंगला गेलो सर, त्यावेळेस आम्हाला बसायला खुर्च्याही नव्हत्या आणि जी मॅनेजमेंट होती आमची ती मॅनेजमेंट अगदी म्हणे म्हातारे झाले होते, त्यांच्याकडून थकीत कर्जाची वसुली होत नव्हती. आणि त्याच्यामुळे त्यांनी मला हा प्रस्ताव दिला की ही संस्था आपण ओव्हरटेक करावी आणि आपल्या हातामध्ये घ्यावी. मग मला संस्था चालवण्याचा जो अनुभव होता त्या अनुभवाच्या आधारावर मी या संस्थेला माझ्या हातात घेतलं आणि अगदी अठरा हजाराची वार्षिक उलाढाल असलेली ही जी संस्था आहे ही जवळपास आज एकशे वीस कोटी रुपयाच्या उलाढालीपर्यंत पोहोचलेली आहे. हिला मला पंधरा वर्ष लागले, step by step step by step मला त्याच्यामध्ये निरंतर डेव्हलपमेंट करावं लागलं, निरंतर नवीन नवीन योजना राबवावं लागल्या आणि नवीन नवीन प्रकारच्या फॅसिलिटीज मला ग्राहकांना द्याव्या लागल्यात. आणि त्याच्याबरोबरच फॅसिलिटी देता देतानाच एक गोष्ट प्रकर्षाने या ठिकाणी मी कंडक्ट केली आणि ती म्हणजे ग्राहकांप्रती असलेला कर्मचारी आणि संचालक मंडळाचा व्यवहार.
कारण आमची अशी भूमिका आहे की ग्राहक देवो भव आणि ग्राहकाला देव म्हणूनच आम्ही आमच्या संस्थेची वाटचाल केली आणि परमेश्वराने आम्हाला या ठिकाणी साथ दिली. या भागामधल्या असंख्य माझ्या गोरगरीब शेत शेतकरी, शेतमजूर, दीनदलित आणि अगदी ज्यांना बँका उभ्या करत नाही अशा खालच्या पातळीवरच्या लोकांना आम्ही सोबत घेऊन या संस्थेची उलाढाल आम्ही जवळपास एकशे वीस कोटीपर्यंत आता नेण्यामध्ये यशस्वी झालेले आहोत.
नाही, लोकांचे विश्वास आपल्या संस्थेवर आहेच, प्रश्नच नाही, परंतु ते जे व्यापारिक संस्था आहे त्यांचाही विश्वास वाढलेला आहे. आणखीन आपला बँकेच्या आपला संस्थेच्या प्रगती अहवाल बघता दिवसेंदिवस ते प्रगती शिखरावर आहे. तर मग कशा प्रकारचे आपले हे अहवाल आहेत त्याबद्दल सांगा.
सर, याच्यामध्ये झालं असं, मी तुम्हाला अगोदरच बोलताना सांगितलं की ग्राहकांना सन्मान आणि कर्मचाऱ्यांची निष्ठा. या ठिकाणी कर्मचारी एखादा ग्राहक आला तर आमची सर जे सुवर्ण तारण कर्ज योजना जी आहे ही या परिसरामध्ये अतिशय पॉप्युलर आहे, कारण त्यामध्ये आम्ही अत्यंत कमी व्याजदराने ग्रामीण भागातल्या शेतकरी शेतमजुरांना आणि छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना आम्ही कर्जाऊ रक्कम उपलब्ध देत असतो. आणि आमच्याकडे व्याजदर सर एक रुपयापेक्षा सुद्धा कमी आहे. ग्रामीण भागामध्ये संस्था कार्यरत राहून सुद्धा आमचे ब्याण्णव पैसे व्याजदर आहे सर फक्त. आता आम्ही पुन्हा एक तारीखला पुन्हा एक नवीन योजना लॉन्च करत आहोत सर उद्या. त्याच्यामध्ये आम्हाला पुन्हा आमचा जो मुख्य जो उद्देश आहे, आमचा मुख्य उद्देश हा गावखेड्यातील शेतकरी, शेतमजूर आणि गरीब यालाच आम्ही केंद्रित केलेला आहे सर. आता बघा, तुम्हाला लक्षात येईल की आता सोनं जे आहे एक लाख पंचवीस हजार, एक लाख तीस हजारापर्यंत गेलं आणि अशा परिस्थितीमध्ये खेड्यातल्या गोरगरीब शेतकरी, शेतमजूर आणि छोट्या लोकांना सोनं खरेदी करणं त्यांना परवडताना दिसत नाही. आणि अशा वेळेस एक नोव्हेंबरपासून आम्ही एक नवीन योजना लॉन्च करत आहोत, म्हणजे उद्यापासनं सोनं गहाण ठेवण्याचे काम करायचे तीन टक्के व्याजदराने. मला असं वाटलं की सोनारसुद्धा भरपूर आपल्याकडं शेतकरी बांधवाकडून व्याज घेत आहेत, तर सर मी एक रुपया शेकड्याप्रमाणे या ठिकाणी सुवर्ण तारण कर्ज योजना राबवली आणि त्याला संस्थेला मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातल्या जवळपास या भागातल्या शंभर खेड्यामधल्या लोकांना मला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आम्ही आता त्या सुवर्ण तारण कर्ज योजनेमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये उत्तुंग भरारी मारलेली आहे. आणि अशा प्रकारे संस्था प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद घालण्याच्या काम करण्याचा प्रयत्न संस्थेच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
निश्चितच संस्था प्रगतिशील आहे आणि प्रगतीच्या मार्गावर अग्रसर आहे. आणि आपण जे आलेख मांडलेला आहे, जे लेखाजोखा मांडलेला संस्थेच्या, निश्चितच पुढे आणखीन तुम्ही जाणार, आणखीन प्रगती करणारच संस्था. आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिलं सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.